पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील आंबे खालसा गावच्या हद्दीत संगमनेरकडून आळेफाट्याच्या दिशेनं जाणाऱ्या इको स्पोर्ट या आलिशान कारला घारगाव पोलिसांनी थांबवत त्यातून एक हजार किलो गोमांस आणि ही कार जप्त केली आहे. तर ही कारवाई रविवारी आठ जूनच्या पहाटे तीन वाजता करण्यात आली आहे. या प्रकरणी इमाम हुसेन शेख, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार माडा चौक, कोकरियानगर, सायन कोळीवाडा, अँटॉप हिल, मुंबई आणि अजिम अन्सारी, राहणार कसाईवाडा मस्जिद समोर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Head constable Narayan Dhokare, constable Chandrakant Medhe हे घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रात्रगस्त करत असताना आळेफाट्याच्या दिशेनं एम एच शेहेचाळीस एक्स त्रेसष्ट शून्य पाच या क्रमांकाची इको स्पोर्ट कार भरधाव वेगानं जात असताना त्यांना दिसली. पोलिसांनी कार अडवून तिची तपासणी केली असता गोमांस मिळून आले. पोलिसांनी चालक इमाम शेख याला ताब्यात घेत त्याच्याकडे विचारणा केली असता त्यानं सांगितलं की अजिम अन्सारी यांच्या सांगण्यावरून ममदापूर, तालुका श्रीरामपूर येथून हे गोमांस घेतलं असल्याचं शेख यानं सांगितलं. पोलिसांनी दोन लाख रुपयांचं एक हजार किलो गोमांस, त्याचबरोबर तीन लाख पन्नास हजार रुपयांची कार असा एकूण पाच लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान अनेक कारवाया होऊनही कसायांना कुठलाच फरक पडताना दिसत नाही. पोलिसांची नजर चुकवण्यासाठी आता आलिशान कारचा वापर होऊ लागलाय. तरी शासनानं यात गांभीर्यानं लक्ष घालून कडक कायदे बनवून कायदेशीर कारवाई करून कायमचेच कत्तलखाने बंद करावेत अशी मागणी हिंदुत्ववादी संघटना करतायत. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल नारायण ढोकरे करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.